येसाल का? म्हणलं येणार. आता हे एकट्याला मी भेटलो काय, शेतकरी सगळ्यांना शेतकऱ्यांना एकत्र करणार. आणि हा तो जो मोठेपणा आहे ना, परमेश्वर तुम्हाला कधीच काय कमी पडून देणार नाही. हा मोठेपणा आहे खरं तर. आपण एक मी शेतकरी अशी पण पाहिलेले आहेत की एक औषध मारतायत आणि दुसरं डबडं आणून ठेवतात.
आहेत आहेत, अजून पण आहेत.
आहेत आहेत, अजून पण आहेत. एक का मला कळत नाही.
बरं का सर, असे 90% लोक.
90% लोक आहेत. म्हणजे हाच फवारा मारला बा असं दिसायला पाहिजे.
हा हा,
सल्ला सांगत नाही व्यवस्थित.
आता सरांच्या नियोजनावर मागच्या वर्षी 250 झाडमध्ये 9.5 टन माल काढला होता, पण एक्सपोर्ट केला होता.
एक्सपोर्टच झाला पाहिजे. मी काय सांगितलं, माझ्याकडे गाळगाबाळ्या होत्या मार्केटला, तुमचा माल एक्सपोर्ट गेला पाहिजे. आणि पुण्यामध्ये पहिल्यांदा एक जो उद्योगपतींचा जो मेळावा लागला होता, 100 उद्योजक एकत्र आले होते. त्यावेळेस RSSचे जे गोपाल वर्मा साहेब आले होते आणि त्यांनी मोहन भागवत सरांच्यापर्यंत हे सगळं त्यांच्या RSSच्या माध्यमातून पोहोचवायचं होतं. आणि नंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यापर्यंत हे सगळा विषय 100 उद्योजकांचा पोहोचवायचा होता. त्याच आपण शेती क्षेत्रातला विषय मांडला होता की आमच्या शेतकऱ्यांना कुठं राखीव माल बाबा ह्या रेल्वेमध्ये अशी बोगी का होत नाही, की बाबा प्रत्येक ST मध्ये अपंगांना राखीव जागा आहेत, वृद्धांना आहेत, महिलांना आहे, ST ह्याच्यात रेल्वेमध्ये पण आहे. मग आमच्या पालेभाजीला का राखीव जागा मिळत नाही, मग त्या फळ्यांना का राखीव जागा भेटत नाही, की बोगी भेटत नाही. बोगी जर लीजमध्ये त्या ही घेतल्या, तो लीजवाला त्याचं स्पेअर पार्टला कुठल्या कंपन्यांना जास्त प्राधान्य देतो, जास्त कशात पैसे मिळतील ते. तर त्यावेळेस 2017ला हा पण विषय मांडलेला होता की आमच्या शेतकऱ्यांसाठी बोगीमध्ये राखीव जागा ह्या फळ पालेभाज्यांना मिळाव्यात. आणि त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांच्यापर्यंत हा विषय पोहोचला 2017च्या नंतर. 2021-22ला किसान रेल्वे देशात चालू झाली आपल्या एका विचाराने की आमच्या शेतकऱ्याचा माल देशात गेला पाहिजे. कारण जागा विकतोय ना कुठंतरी. आता मी परवाची एक मुलाखत दिली होती आज ह्याला शेवते गावात पंढरपूर तालुक्यात, की त्या ज्या शेतकऱ्यांनी संकेत एलमार म्हणून व्यापारी होता, त्यांच्या घरात 100-150 एकर बागा आहेत. मग घरातलाच व्यापारी तयार करायचा आणि त्यांनी देशात परदेशात माल पाठवायचा. हे धोरण त्या आजनाळा म्हणून गाव आहे की त्या ठिकाणी स्वतःची शेतकऱ्यांची मुलं तयार झालेली आहेत. आणि आपण ज्यावेळेस आता शेतकऱ्याचा मुलगा आहे तर शेतकऱ्याच्या मुलाला त्या वेदना माहिती आहेत की शेतकऱ्याला किती कष्ट होतात. पण जो नुसताच व्यापारी आहे त्यांनी कधी शेतीच केली नाही, त्याला वेदना विरहित येतो, संवेदनाच राहत नाही.
दादासाहेब, मी 2011मध्ये आदरणीय गावाचा व्हिडिओ बघितला होता युट्यूबला.
हा,
तर प्रत्येक व्यक्ती जो का तिथे एक पाणी अडवा पाणी Jeewana योगामध्ये एक शेतमजूर म्हणून काम करत होते.
तर त्यावेळेस त्यांचा कायापालट डाळीमुळे कसा झाला तो व्हिडिओ 9 मिनिटाचा होता. 9 दिवस कंटिन्यू बघितला आणि त्याच्यानंतर त्यांनी अनुभव जे आले ते आज प्रत्येक घरासमोर फॉर्च्युनर गाडी आहे, बंगले आहेत, जवळजवळ 3-3, 4-4 एकरचे त्यांचे डॅम आहेत.
बंगले आहेत.
आणि जेव्हा ते सगळं व्यवस्थापन बघितलं त्या दिवशी निश्चय केला की आपण डाळिंबमध्ये उतरायचं.
आणि आता मी इथं आल्याबरोबर आपले शिवनेरी ॲग्रोवाल्यांना विचारलं की इथं अजून शेतकरी आळशी आहे जास्त, म्हणजे अजून कपाशीकडं ऊसाकडे जास्त आहे.
हो,
तोच विषय झाला आमचा ते पण येताना.
हा, येता येता विचारलं इथं काय नेमकं आहे, तर आता तुम्ही 150 किलोमीटरवर फक्त आम्हाला टच आहे जवळ, पण पुण्यामध्ये 500 किलोमीटरहून शेतकरी येतोय, हजार हजार किलोमीटरहून शेतकरी येतोय. चिकबेळापूर कर्नाटकमधले तिथनं, श्री आनंदपूर तिथनं माल पुण्यात आले. आजही बुलढाणा, जालना, संभाजीनगर तिथनं माल पुण्यात येत आहे, Nashik मध्ये येतात. तुम्ही 150 किलोमीटर म्हणजे खूप भाग्यवान आहे. तुम्ही मार्केटला मोकळा आलं पाहिजे असं माझं मत आहे. मी म्हणलो नाही कधीच माल घेऊन या, पण तुमच्या मालासारखे माल काय भाव जातात हे तपासलं पाहिजे.
साहेब बोला.
सर, मी 5 वर्ष अगोदर आपलं Sharad चंद्रिका मार्केट आहे ना, तिथं डाळिंब घेऊन गेलो होतो. तिथले हमाल इतके अवघड आहेत, त्यांनी माझा डायरेक्ट 5 कॅरेट माल चोरला होता सर. पण मी पण त्यांचा बाप होतो. मी डायरेक्ट सुकाणू समितीचे आमचे SB Patil आहेत जळगाव जिल्ह्याचे, त्यांना कॉल केला. त्यांनी डायरेक्ट राजू शेट्टीचे जे PA आहेत त्यांना कॉल केला. आणि त्यानंतर माझे एक मित्र होते इंदोरीकर म्हणून, येरोडा जिल्हा त्याचा जिल्हा, त्यांनी मला तिथले पंचवटीमधले ना PIचा नंबर दिला. त्यावेळेस गायत्री जाधव म्हणून तिथे PI होते, त्यांनी इतके जलद ऍक्शन घेतली, डायरेक्ट मार्केट बंद केलं सर. आणि व्यापाऱ्यांचं, तिथले जे व्यापारी आहेत त्यांचं काम आहे ना ते की शेतकऱ्यांचा माल आहे. आता शेतकरी दिवसभर थकतो, रात्री तिथे येतो, त्यानंतर त्यांचा माल जर चोरी होत असेल तिथं म्हणजे कोणत्याही पद्धतीची काळजी घेतली जात नाही सर.
बेकारी आहे तिथे.
आणि ज्यावेळेस मी तुमचं मार्केटचं नाव ऐकलं त्यावेळेस मी एकदा मार्केटला माल आणला होता.
आले होते का Nashik ला?
हो हो, तिथे इतकी भारी सोय, शेतकरी तिथं गाडी गेल्यानंतर निवांत झोपून जरी राहिला तरी कोणत्याही पद्धतीची काहीच अडचण नाही सर, आणि कोणती भीती सुद्धा नाही.
पहिली गोष्ट, सोन्याच्या दुकानामध्ये गेलो सगळीकडनं कॅमेरे लागलेत बघा, असे त्या रूममध्ये सगळीकडे. पण आमचं हे सोन्यासारखं पीक आहे, त्याला का कॅमेरे नाही वेगवेगळ्या मार्केटमध्ये? आम्ही पहिल्यांदा कॅमेरा, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा, म्हणजे तुम्ही आता लाईव्ह जरी म्हणला की मला ह्या जागेमध्ये माझी 2 फळं उचलली, तुम्हाला अख्खं रेकॉर्डिंग मी देऊ शकतो, कुणी उचलले ते देऊ शकतो. काल नुसते शेठ कुठे गेले आमचे गणेश शेठ? हा गणेश शेठ, आम्ही बरोबर काम करतोय. गणेश शेठ आपसून प्रीमियम कृषी मार्केट. तर त्यांनी कांदे उचलले होते, कांद्याचा किस्सा त्यांना तो दिसला होता, कांदे का चोरीला होत आहेत, खिशात घातले, इथं घातले, थोडे जे पिशवी, त्याचा शोध आम्ही लगेच लावला. म्हणजे व्यापारी म्हणले आमच्या 2 पिशव्या फुटल्यात, म्हणजे तोडल्यात. मग हे बारकाईने आम्ही जे पाहतोय ना, तुम्ही प्रीमियम कृषी मार्केट हे देशातलं पहिलं खाजगी मार्केट आहे की ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी त्या मार्केटला परमिशन देण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या थ्रू ललित सुरी म्हणून त्या ललित एंटरप्राइजेसच्या व्यक्तीला ते खाजगी मार्केट होतं. ते खाजगी मार्केट देशातलं पहिलं हे आज आपसुंदे फॅमिलींनी घेतलं आणि त्यांच्याबरोबर आपण त्या ठिकाणी काम करतोय, जे 40 वर्ष भाजीपाल्याचंच काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांची सेवा करण्याचं ते हे करतायत, म्हणजे धोरण ठेवणारे आपले आपसुंदे परिवार आहे आणि त्यांच्याबरोबर आपण तिथं काम करतोय. मला अभिमान वाटतो की शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणारी जे फॅमिली असतात ते कुठेही शेतकऱ्याला अडचण येऊन देणार नाहीत. म्हणजे एवढा बारकावा त्या प्रीमियम कृषी मार्केटमध्ये आहे. तर जे कोणी आलेलं नसेल तर त्यांनी एकदा मोकळं तरी आलं पाहिजे. आज तुम्ही ज्या
जमलेले आहेत, आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद दिसतोय मित्रांनो, माणसाला डाळिंब बागायतदार असा माणूस आणि शेतकरी असा असतो, त्याने 20 लाखाचा असो 50 लाखाचं उत्पन्न कमवलं त्यांना तेवढा आनंद होत नाही. पण आज या प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडावरती चेहऱ्यावरती जो आनंद दिसतोय तो आनंद म्हणजे आमचे K D Choudhary साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यासाठी आम्हाला सर्वांना एवढा आनंद होतोय. आणि खऱ्या अर्थाने आम्ही जेवढे बी या शेतकरी आहे, आम्ही कधी स्वप्नात पाहिलं नव्हतं आम्ही K D Choudhary सरांना लाईव्ह मध्ये आणि अशा गोष्टीने आम्ही गप्पा गोष्टी करू शकू बुवा. आणि हे सर्व श्रेय ज्या माणसाने आम्हाला घडून आणलं ते आमचे Doctor Mahajan sir.
समाधान.
Doctor Mahajan sir खऱ्या अर्थाने या माणसाला एक शेतकऱ्यांविषयी एवढा तडतडा आहे आणि खऱ्या अर्थाने जो माणूस शेतकऱ्यांशी निगडीत राहतो, शेतकऱ्यांशी राहतो, त्या माणसाचा एक सत्कार होतो, सन्मान होतो. माणसाने पैशाने कितीही करोडपती राहिला त्याला मोठेपण वाटत नाही, पण ज्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी जो माणूस काम करतोय त्या शेतकऱ्यांनी त्या माणसाचा खऱ्या अर्थाने सन्मान केला, सत्कार केला, तो क्षण या माणसांसाठी खरा मोठा असतो. आणि ते आम्हाला आज घडून आलं. K D Choudhary साहेबांचे मी सर्व शेतकरी आणि महाजन सर यांच्या वतीने एकदा टाळ्या वाजून मनापासून आभार मानतो आणि त्यांचा सत्कार आपले डॉक्टर महाजन सर यांचे वडील काकांते करतील.
असेच असेच.